आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बालभारतीच्या सुवर्णमय आठवणींना उजाळा देत असतो. मित्रांनो, तुमच्याही आठवणीत काही धडे किंवा पाठ असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे ते आम्ही अपलोड करू. आज आपण जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील एक छोटासा पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे एक रविवार असा आला. चला तर सुरू करूया. आईला कधी सुट्टी नसते, एकसारखी ती कामात असते. दिवाळीचीही सुट्टी नाही, नाताळचीही सुट्टी नाही. पण एक रविवार असा आला, आम्ही मुलांनी विचार केला, ताई झाली आई, तिने उठायची केली घाई. सगळे आम्ही लवकर उठलो, सकाळपासून कामाला लागलो. घरातली साफसफाई ताईने केली, अंगण आम्ही साफ केले, सडा रांगोळी ताईने केली. कामाला अशी सुरुवात झाली. दादा बाजारात गेला, भाजी घेऊन आला. ताईने मग भाजी निवडली, दादाने ती धुवून घेतली. कुणी डाळ तांदूळ काढले, कुणी पीठ मळून दिले. कामाची अशी वाटणी केली. आईच्या ताटात ताई पोळ्या लाटू लागली. काय झाले कळले नाही. तव्यावर थोडे बोट भाजले, त्यावर आम्ही फुंकर घातली. बोट लगेच बरे झाले. सगळे हात कामाला लागले. बघता बघता स्वयंपाक झाला. पाने वाढायला सुरुवात झाली. मग बाबांना बोलावले, ते ताटावर येऊन बसले. मग सगळे गेलो आईकडे. तिने आम्हाला जवळ घेतले, काही न बोलता कुरवाळले. मग आई उठली, येऊन पंक्तीला बसली. ताई मात्र बावरली, कानात आमच्या कुजबुजली. भाजी होती कच्ची, पोळी होती करपली. भाताची तर खीर झाली, तरी सगळी आनंदाने जेवली. एक दिवस आईला सुट्टी मिळाली. पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.